करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
kolhapur आत शिवजयंती अतिशय भव्य दिव्य आणि मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिवाजी चौक या मध्यवर्ती ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी सकाळपासून शिवभक्तांनी हजेरी लावली होती. संध्याकाळी चार वाजल्यापासून शिवाजी पेठ, मंगळवार पेठ, बुधवार पेठ तसेच शहरातील इतर भागातून तरुण मंडळांनी आकर्षक रोषणाईसह डॉल्बी व मोठमोठे आकर्षक देखावे असलेल्या ट्रॅक्टरमधून मिरवणुकीला सुरुवात केली. सहा तासाहून अधिक ही मिरवणूक शहराच्या मध्यवस्तीत महाद्वार रोड, बिंदू चौक, मिरजकर तिकटी, पापाची तिकटी आदी परिसरातून फिरत होती. यावेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूने शहरवासियांनी ही मिरवणूक पाहण्याचा आनंद घेतला. शिवजयंतीचा हा उत्सव आबालवृद्धांनी अतिशय उत्साहाने साजरा केला. यावेळी अवघे kolhapur शहर शिवमय झाल्याचं चित्र दिसत होतं. रात्रीच्या वेळी लेझर किरणांच्या लख्ख प्रकाशाने आणि डॉल्बीच्या आवाजाने आकाश व्यापून घेतले होते.